पोलिस प्रशासनाची सरकारची फसवणूक केल्याबद्दल फिर्यादी आणि आमदार सावंत यांच्यावर गुन्हा दाखल करावा, शिवसेना पुणे. आमदार तानाजी सावंत यांच्या विरोधात शिवसेना पुणे शहराच्या वतीने सिंहगड पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली. पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्राचे सरकार एका आमदार पुत्राला शोधण्यासाठी किती तत्परतेने काम करते हे महाराष्ट्राने पाहिले, परंतु हीच तत्परता सर्वसामान्य माणसाच्या अडचणीच्या वेळी देखील असावी अशी आशा आज प्रत्येक नागरिकाला आहे. आमदार तानाजी सावंत यांचा मुलगा कुटुंबातील भांडणामुळे घरी कोणालाही न सांगता बँकॉकला जात असताना आणि मुलगा कॉलेज कॅम्पसमधून स्विफ्ट गाडीत गेल्याचे समजले असताना देखील पुण्यात आमदार सावंत आणि कुटुंबियांनी मुलाचे अपहरण नाट्य घडवून आणले. पोलिसांनीही त्यावर तत्परतेने भूमिका बजावली. त्याबाबत पोलीस अधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. परंतु त्यासोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री, केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री यांनी देखील तातडीने सूत्रे हलवली. पण हा सगळा बनाव असल्याचे उघड झाले आणि आमदार सावंतांचा मुलगा खासगी विमानाने दोन मित्रांसोबत बँकॉकला गेल्याचे समोर आले. या सर्व प्रकारामुळे महाराष्ट्रात सरकार आणि पोलीस प्रशासन यावर टीकेची झोड उठली. आमदारांनी पदाचा गैरवापर करून पोलीस यंत्रणा मुलाच्या शोधकार्यात लावली. स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. त्यामुळे सरकारी यंत्रणेवर झालेला खर्च आमदार सावंतांकडून वसूल करावा, तसेच पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र सरकारची दिशाभूल केल्याबद्दल फिर्यादी जो महाविद्यालयाचा विश्वस्त आहे आणि विश्वस्तांवर ज्यांनी फिर्याद देण्याचे फरमान सोडले त्या आमदार सावंत यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, असे पुणे शहर शिवसेनेकडून सिंहगड पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पुणे शहर प्रमुख संजय मोरे, गजानन धरकुडे, राज्य संघटक वसंत मोरे, उपशहर प्रमुख भरत कुंभारकर, महिला आघाडीच्या रेखा कोंडे, शहर संघटक संतोष गोपाळ, प्रसिद्धी प्रमुख अनंत घरत, विभाग प्रमुख राजू चव्हाण, अनिल माझिरे, अजय परदेशी, संतोष सावंत, शिवा पासलकर, प्रसाद गिजरे, विलास पवार, संजय साळवी, प्रणव अडकर, नितीन जगताप, मंगेश रासकर, मच्छिंद्र खोमणे उपस्थित होते.